नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की नांदेडमध्ये अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी एकाला अटक. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार यांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. या आदेशाचे पालन करत दिनांक 30/06/2025 रोजी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मटवाड आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. गुन्हेगार पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की, चंदासिंग कॉर्नरजवळील SBI बँकेसमोर एका नंबर नसलेल्या काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटारसायकलवर एक व्यक्ती थांबला आहे आणि त्याच्या कमरेला खंजीर आहे. तो कोणताही गुन्हा करण्याची शक्यता असल्याचेही बातमीदाराने सांगितले. या माहितीच्या आधारे पथकाने तात्काळ संध्याकाळी सकाळचे 6:10 वाजता चंदासिंग कॉर्नर SBI बँकेसमोर छापा टाकला. त्यावेळी त्यांच्याकडे 500 रुपये किमतीचा एक लोखंडी खंजीर आणि 70,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटारसायकल असा एकूण 70,500 रुपयांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कामगिरीबद्दल माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे कौतुक केले आहे. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.